सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव अजय चव्हाण, राहणार तहसील, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी ककडीची व्हरायटी आहे, ककडीची व्हरायटी कोणती हो?
ही बेली, BSF बेली.
बेली. किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा?
हा एक 55-60 दिवसाचा आहे.
55 ते 60 दिवस झाले. सरीतलं अंतर किती आहे सर असं?
5 फूट आहे.
5 फूट. आणि असं रोपातलं अंतर?
1.25 फूट आहे.
1.25 बाय 5वर लागण केली आहे की नाही?
होय.
पाठीमाग सर जरा मी झूम करतो काही. जर सरीतलं अंतर बघायला गेलो तर पूर्ण पॅक झालेला आहे.
होय.
आहे की नाही?
होय.
आणि ही जर ककडीची व्हरायटी बघायला गेलो तर अगदी तळापासून ते भरगच्च माल लागलेला आहे.
होय होय होय.
आहे की नाही? आपले आतापर्यंत किती तोडे झाले हो?
आत्तापर्यंत 12 झाले.
12 तोडे झाले. आता अजून जर सेटिंग ह्याला बघायला गेलो तर अगदी पानागणिस सेटिंग आहे.
होय.
है की नाही?
हां
जेवढं पान आहे तेवढं अगदी सेटिंग झालेलं आहे.
हां.
आणि चव्हाण सर इथं जर बघायला गेलो इथं सेटिंग किती झाली हो? है की नाही?
शेंडर सेटिंग इथं.
सेंडर सुद्धा सेटिंग झालेलं आहे. आणि हार्वेस्टिंगला आलेला पण किती माल आहे तर तेवढाच माल हार्वेस्टिंगला आलेला पण आहे.
होय. होय होय होय.
है की नाही?
तोडा चालू होऊन आता का नाही आमचा एक 25 दिवस झाला तोडा चालू आहे.
25 दिवस झालं तोडा चालू होऊन. बरं, म्हणजे आता पण माल किती निघाला सर यात?
माल याचा आत्तापर्यंत 4.25 टन झाला की.
4.25 टन निघाला आहे. म्हणजे जर सरासरी जर आपण काढायला गेलो तर एक दिवस आपण तोडा करतोय सर.
एक दिवस आज तोडा चालू आहे.
किती गुंठ क्षेत्र आहे सर आपले?
हे 9 गुंठ आहे.
9 गुंठ आहे. जर तसा हिशोब करायला गेलो तर तोडे किती झाले?
12.
12.
आता यांचा हायेस्ट तोडा कालचा तोडा 530 किलो निघाला.
आहे की नाही?
530 हायेस्ट किलो.
एक तोडा, एक तोड 400 ते 500, म्हणजे 400 किलो जरी धरलं तर अजून प्लॉट सर आपला किती दिवस चालेल?
हां, सरासरी 400 ते 400 पण निघतो, 400 450, पण हायेस्ट. हां,
अजून एक 15-20 दिवस, 20 दिवस तर चालेल.
आता हाही जर आपण अशी ग्रोथ बघायला गेलो तर अजून एक महिनाभर टिकाल तर काय हरकत आणि अजून 12-13 तोडे आपण आरामशीर काढू शकतोय.
होय होय होय. 3-4 आठवडे तर सहज चालेल. होय होय, तेवढं होतं.
तर अजून सर आपण जर ॲव्हरेज काढलो सरासरी तर आपलं ॲव्हरेज आता वाढायला लागले का घटायला लागले हो?
नाही नाही, ॲव्हरेज वाढायला, कमी नाही झाले.
वाढायला लागले नाही पण काय जाणवत
सरासरी एक 17 ते 18 रुपये दर चालू आहे.
आहे का नाही?
होय.
म्हणजे आता पण किती रुपये झाले सर?
आतापर्यंत आमचं एक 4-4.25 तोडं झाले.
4.25 टन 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 निघाला.
4.25 टन निघाले.
हां, आता 17 ते 18 रुपये दर चालू आहे.
काय दर लागतो सर सरासरी? 17 रुपये जरी धरलं तर 4 टनाचे किती झाले सर? 17 34 68,000 रुपये किती दिवसात झाले सर? 20 ते 25 दिवसात.
एक 25. हां.
आणि तसं त्या मानानं सर खर्च किती केला सर आपण?
खर्च आत्तापर्यंत काय एवढा एक 20,000 पर्यंत गेला असेल, 15-20 हजार जास्तीत.
झाला सर. म्हणजे 68,000 70,000 रुपये आपले इन्कम झाले, त्यातले 20,000 रुपये गेले. किती राहिले हो सर?
50.
50,000 रुपये नेट प्रॉफिट राहिलेला आहे. ते पण किती गुंठ्यात सर?
9 गुंठ्यात.
9 गुंठे, म्हणजे 10 गुंठे धरू आपण सर सरासरी. म्हणजे असा हिशेब जर एकराचा काढला तर आपल्याला किती रुपये शिल्लक राहायला पाहिजे आज रोजी एका एकराचा?
अब
एका एकराचं काढायचं म्हणजे 2
2 लाख रुपये
2 लाख रुपये
लाख रुपये राहायला पाहिजे.
महिना, महिना 2 लाख रुपये ककडीवर.
नाही.
अजून एक महिना चालणार आहे आरामशीर, म्हणजे 2
होय, चालणार.
गुंठ्याला टन आरामात पडेल, आरामात.
महिन्यात
गुंठ्याला टन आमचं टार्गेटच आहे अजून एक 4-5 टन काढायचं मग.
आता त्याची प्लॉटची कंडिशन बघता का नाही तर तेवढा आरामात निघणार,
हां गुंठ्याला 1 टन काकडी,
होय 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 टार्गेटच आहे.
आरामात निघणार. आता उद्या तोडाय ना, उद्या नाही म्हणत का नाही 400-500 किलो आरामात निघणार.
उद्या 400-500,
म्हणजे एक दिवस आपल्याला ठेवल्यागत माल ह्यात फिक्स ठेवलं
तो तेवढा मान 500
500-500 किलो,
500 किलो तर आहे, है की नाही?
किलो आरामात निघणार.
450-500 फिक्स आहे.
तरकारी पिकामध्ये किती वर्षाला काम करताय,
आता ह्यात एक वर्ष झाले.
है की नाही? ह्याच्या अगोदरचं कोणती होती ककडी कधी केली होती का सर आपण?
काकडी नाही, काकडी पहिल्यांदा ह्याच्या आधी झेंडू केलेला.
तुम्ही SCT वैदिकचा वापर कधीपासून करताय?
1 ते 1.5 वर्ष झालं.
करताय है की नाही?
होय, काकडीच पीक केले यावेळी.
काकडीचं पीक केलेलं आहे, तर ह्यात बदल काय केला आणि आपल्या यश काय आलं, जरा सविस्तर माहिती सांगा सर.
ह्यात बदल आम्ही गेल्या वेळी पाटपाणी होतं ना, आता ह्यावेळी मल्चिंग केलं, ठिबक केलं आणि ते एवढा आम्ही त्यात बदल केला.
हां हां
त्यामुळे आता ह्या पिकाला पण आता फरक चांगला पडला आहे मल्चिंगमुळं आणि वगैरे आपलं ठिबकमुळं.
बरं, बेसल डोस वगैरे काय काय दिले आणि कधी कधी दिले जरा सांगा सर.
बेसोडोस आम्ही ह्याला कृषामृत दिल्यात, परत सेटिंग चार्जर आणि मायक्रो.
मायक्रोचार्जर.
होय,
बरं, आणि हे बेसल डोस किती झाले आतापर्यंत?
आतापर्यंत 2 झाले बेसोडोस.
2, म्हणजे आता जवळजवळ 2 महिन्यात 2 बेसल डोस झाले.
2 झाले. होय.
ह्याचा फायदा काय होतो का हो सर?
बेसोडोसमुळं पानाला काळुकी म्हणा, झाडाची ताकद वाढत्या, काळुकी वाढत्या, परत फळाला सेटिंग घातल्यामुळं बेसोडोसमध्ये सेटिंग घातल्यामुळे सेटिंग चांगलं आहे अजून
हां हां आता जर सर आपण सेटिंग चार्जरचा वापर बेसल डोसमध्ये केला आहे की नाही, केल्यामुळे जर इथं जर बघितलं हे शेंड्याचं पान आहे की नाही, शेंडा आहे, इथं ककडी जी साईज आहे ही किती मोठी आहे हो, आहे की नाही?
केलाय. होय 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 होय. होय होय सेंड.
ह्याच्या लगेच खाली खाली लागत नाही.
लस्टर बघा, लस्टर बघा.
इथं पण बघा, हे बघा, हे बघा, हे किती किती आहेत सेटिंग.
ओके, कुठला जरी शेंडा बघायला गेलो शेंड्याचं अगदी सेटिंग आहे, जे ते फुल ते अगदी सेटच होते.
<laughs> सेटिंग सेटिंग आहे.
आणि हे खाली जर बघायला एक हे अगदी पेरा पानं अगदी वाया गेलेलं नाही, आहे की नाही?
सेटिंग सेटिंग चालूच आहे.
सगळं जर कुठलंही जर घेतलं एक पान तर सगळ्यात सेटिंग झालेलं आहे.
झालेलं. असं आता एवढ्या दिवसात आमचं झालं, आता 4.25 टन माल झालाय.
हां,
असं सेटिंग असं कुठं काय एवढं एवढं
एवढा माल निघालाय, परंतु आपल्या प्लॉटवर कुठं ट्रेस दिसतोय जाणवतोय का कुठे, आहे की नाही?
बाग अजून नाही नाही, अजून काळुकी वगैरे भरपूर आहे. होय होय.
आता जर काकडी जर प्लॉट बघायला गेलो चव्हाण साहेब तर किती दिवसात डिम पडतात तो?
हो, हे लगेच पडतात. सुरू झाला का नाही त्या रोगांना अटॅक आलंच.
हां, आहे की नाही? आता जर आपण बघायला गेलो सर,
आणि हे आता टेम्परेचर एवढं टेम्परेचर आहे सर्व सर, आता खाली बघू शकतो आपण, हे बघा
आता रान सगळं पूर्ण असं भळी पडलेले आहेत, आहे की नाही?
रान असं वाळ पाणी पण एवढं असं कमी आहे, पाणी पण कमी आहे.
म्हणजे ह्यातनं आपल्याला शिकायला काय मिळतं, SCT वैदिकचे जे उत्पादन आहे त्याला पाणी जास्त लागतं का,
नाही नाही, कमी पाण्यात सगळं उत्पन्न निघतंय.
आहे की नाही?
पाण्याचं नियोजन केलं का नाही योग्य आणि खताचं व्यवस्थापन वगैरे केलं, फवारणी वगैरे वेळच्या वेळी घेतल्या SCTच्या, तर पाणी पण बचत होते आपलं.
हां बरं, हां
जास्त पाणी लागते असं काही नाही.
नाही.
फवारणीमध्ये काय काय वापरलं सर असं?
फवारणी म्हणजे आता आम्ही 2 दिवसापूर्वी मी फवारणी केली, त्यात फ्लावर 250 मिली घातलेलं, परत एनर्जी एक 250 मिली घातलेलं, आम्ही त्याची फवारणी केली.
आता जर बघायला गेलो आपण ही पाठीमागे जर झूम करतोय, एकही पान कुठं डॅमेज झालेलं नाही की नाही, किंवा करपा नाही, दावणी नाही, बुरी नाही.
नाही नाही, होय.
सर असं संरक्षणाच्या कुठल्या फवारणी घेतल्या हो?
आम्ही पेस्ट फायटर वगैरे घेतलेला,
पेस्ट फायटर आणि
पेस्ट फायटर एक, डिसीज फायटर, हे 8 दिवसाला हे चालूच आहे कंटिन्यू.
डिसीज फायटर, म्हणजे 8 दिवसात एकदा स्प्रे मारताय.
हां, 8 दिवसानं.
म्हणजे तरकारी पिकामध्ये सर बघायला गेलो की चव्हाण साहेब म्हणाले की तोडा चालू झाला म्हणजे की एका महिन्यात सगळं आवरते, है की नाही?
होय होय.
बागावर लोड आला का नाही रोगाचा अटॅक आलीस.
हां,
अजून आमचा महिना चालेल असं वाटतंय आम्हाला बाग बघून, अजून काय.
म्हणजे एवढा माल निघून सुद्धा बाग ट्रेसमध्ये काय गेलं नाही ह्याचा अभ्यास केला का हो सर आपण?
होय होय नाही, होय होय. कसं आहे, पोषण चांगलं आहे,
पोषण चांगलं नाही ना त्याला.
हां
वेळच्या वेळ त्याला असं बेसळ डोस वेळच्या वेळ टाकल्यात,
बेसल डोस टाकल्या 2 पोस्ट.
हां
परत एनर्जी वगैरे असं 1-2 तोडं झालं की एनर्जी वगैरे चालूच आहे, फ्लावर चालू आहे.
हां बर हां
एकदा फ्लावर द्यायचा एक 8 दिवसानं, परत साईज द्यायचा, असं कंटिन्यू चालूच आहे.
हां म्हणजे ड्रिपनं पण देता आणि
साईज चारला काय
हा, ड्रिपनं पण आणि स्प्रेनं पण, दोन्ही साईडनं पण चालू आहे.
स्प्रेनं पण देता? बर, ड्रिपनं ड्रिप ॲप्लिकेशन कशी कशी चालू जरा सांगा सर.
ड्रिप ॲप्लिकेशन म्हणजे त्याला आता आम्ही 250 मिलीचं तिथं पंप केलाय, त्याला अटॅच केलेला आहे.
हां बर हां
मग एका पंपामध्ये का नाही ते पहिल्यांदा ड्रिप आपण चालू करतोय, ड्रिप चालू झालं की मग परत त्या एकसारखे पंप चालू करून त्यात एनर्जी एक 250 मिली देतोय, हा 9 गुंठ्यासाठी एनर्जी एक देतोय आणि फ्लावर 250 मिली, हा ते झालं.
हां, त्यातनं काय काय देतात ते सांगा सर. हां, 9 गुंठ्यासाठी. हां बर
हा, आणि सॉईल पण देतोय त्यातनं.
बर, म्हणजे किती दिवसातनं हे ट्रीटमेंट चालू असते आपलं?
हा,
ड्रिप ॲप्लिकेशन किती दिवसाला एकदा चालू असते?
हे 8 दिवसाला हे कंटिन्यू चालूच आहे.
कंटिन्यू?
हा, 6-7 दिवस झाले की, 7 दिवस झाले की कंटिन्यू चालू आहे.
हां, 8 दिवसात एकदा ड्रिप ॲप्लिकेशन देत आहे.
हा, होय होय. 7 दिवस झाले की फ्लावर द्यायचा, परत 7 दिवस झाले की साईज द्यायचा.
बर, आता फुटवा जर बघायला गेलो, फुटवा सुद्धा अगदी जबरदस्त चालू आहे, है का?
होय होय
ह्याला आम्ही सर असं याच्या LSQची एक ट्रीटमेंट केली होती सुरुवातीला,
बर, शिलाजी ट्रीटमेंट आपण केली,
होय होय.
शिलाजी आणि LSQची दोन्ही
शिलाजी ट्रीटमेंटचा आपल्याला काय बदल जाणवला सर?
झाडाची उंची वगैरे वाढली, पान काळुकी वगैरे वाढली, पानाची अशी साईज वगैरे वाढली, म्हणजे उंचीमध्ये लय फरक पडला, झाडाची हाईट वाढली.
हां हां हां, म्हणजे हाईट म्हणजे विस्तार विस्तार करण्यासाठी.
होय, विस्तार सगळी.
बरं, आता बघा हे जर पीक जे आहे हे खादाड पीक आहे आणि उत्पादन जास्त देणार, जेवढं विस्तार होईल तेवढं उत्पादन.
होय, जास्त तिथं उत्पन्न.
आता इथं आपण गणित बघायला, एक पान आणि एक फळ आहे, जेवढं पान तेवढं फळ आहे.
होय होय होय.
म्हणजे आपल्याला जर उत्पादन वाढवायचं असेल तर आपल्याला कशावर काम केलं पाहिजे सर?
पानाव.
पानावरच विस्तारावर काम केलं.
म्हणजे विस्तारावर काम केलं पाहिजे, जेवढा विस्तार होईल तेवढं आपल्याला. आपण ककडी सर बाहेरची जी परिस्थिती बघायला, म्हणजे वेलवर्गीय कुठलं जरी बघायला गेलो, मेडिक कूज जे आहे म्हणजे करपा जो आहे ते प्रमाण जास्त वाढलेलं आहे, है की नाही?
हम्म हम्म जास्त आहे. होय, आहे.
असं आपले एक तर कुठे सर मेडी खराब झाली का हो?
नाही नाही, अजून तर काही नाही.
का बरं, ह्याचा अभ्यास केला का तुम्ही?
हे कसं वेळच्या वेळ त्याला पोषण आहे, वेळच्या वेळ ट्रीटमेंट आहे. 8 दिवसांनी बाबा रोगाची वाट बघायचीच नाही. पेस्ट फायटर वगैरे आहेत की नाही, देसी फायटर, हे 7 दिवस झाले की मारायचं ते रोग.
हां बरं, म्हणजे संरक्षणाची एक आठवड्यात एक फवारणी द्यायची.
हा, 7व्या दिवशी ती फवारणी घेतोयच आम्ही.
हां,
म्हणजे रोग येतोय कशाला येतोय मग यायच्या आधीच जर ट्रीटमेंट.
म्हणजे प्रिकॉशन म्हणजे. आणि आपले जे वैदिकचे उत्पादन आहेत सर, हे रोगावर काम करतात का हो?
हा हा,
पोषण म्हणून काम करता ते, म्हणजे येऊ नये म्हणूनच त्याला ते द्यायचं आपण, आहे का नाही?
होय, येऊ नये म्हणूनच की, येऊ नये म्हणून.
बेसोलच महिन्या देण्याचा उद्देश काय होता सर आपला?
म्हणजे उत्पन्नासाठी पण म्हणा, झाडासाठी पण म्हणा, पिकासाठी पण म्हणा, त्यासाठी बेसळ डोस.
हां. बरं, ह्याच्या अगोदर सर आपण रासायनिक शेती करत होता, हे का नाही?
हां हां.
त्यावेळेला जी आपली परिस्थिती होती, म्हणजे आपली भागातील जे परिस्थिती बघलो, चारी बाजून ऊस आहे, है का नाही?
होय होय.
इकडं पण ऊस आहे आणि इकडं पण ऊस आहे. एवढ्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये दैवार सकाळी भरपूर असते सर, है का नाही?
दैवार नदीजवळ आहे राणी तर पली जवळ आहे.
नदी पण अगदी जवळच, आपण आता बघितले येताना, है का नाही?
होय होय.
नदी काठाला दैवार भरपूर असते.
होय होय.
म्हणजे एवढं ह्या प्लॉटमध्ये तसं बघायला गेलो तर करपाचा प्रादुर्भाव जास्त व्हायला पाहिजे होता,
हो, मिरकुज एकदम कमी आहे प्रमाण, कमी
होय होय. नाही अजून काय करपा वगैरे काय.
है का नाही?
आहे एकदम.
तुम्हाला वेगळं पण काय जाणवते का? जसं जसं तुम्ही वापरत चाललाय तसं तुमच्या समस्या कमी होत्यात का, काय वाटायला लागले सर?
होय होय, समस्या कमी होत्यात की.
कमी व्हायला लागलेत.
होय.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
ते आम्ही सांगेन की असं SCTचा उपयोग करावा. आपल्या शरीराला हानिकारक नाही, पिकाला चांगला आहे, जमिनीला चांगले आहे, आपण निरोगी, पीक निरोगी, सगळं चांगलं.
बरं. हां हां. शेतकऱ्यांनी ह्यातनं अभ्यास काय घ्यायला पाहिजे सर?
ह्यासनी आता कसं टेक्नॉलॉजी ही वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी पण, याचा उपयोग करायला पाहिजे. खर्च पण कमी आहे, उत्पन्न पण चांगलं येतंय, जमिनी पण वाचत्यात, माणूस पण चांगला राहतोय.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मग आम्हाला मार्ग शिवाजी चव्हाण.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा sir.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, शॉपचं नाव Sai Anita agro, contact number 8766585025.
Okay, thank you, best of luck sir.